Yavatmal वन विभागाच्या वनरक्षक पदभरतीतील धाव चाचणीत बनावट कागदपत्रांच्या आधारे डमी उमेदवार धावल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एकास अवधूतवाडी पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं 4 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर यातील डमी उमेदवार मात्र सध्या फरार आहे.
रवींद्र सोमनाथ पायगव्हाण वयवर्ष 28 आणि डमी उमेदवार प्रदीप राजपूत वयवर्ष 26 अशी गुन्हा दाखल झालेल्या उमेदवारांची नावं आहे. रवींद्र पायगव्हाण हा उमेदवार अटकेत आहे. वनविभागातील वनरक्षक पदाची जाहिरात 8 जून 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा 2 ते 11 ऑगस्ट 2023 पर्यंत TCSION मार्फत घेण्यात आली. याचा निकाल वनविभागाच्या संकेतस्थळावर 5 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला. भरती प्रक्रियेतील पुढील टप्प्याची प्रक्रिया निवड समितीचे सदस्य सचिव म्हणून Yavatmal उपवन संरक्षकांना प्राधिकृत करण्यात आलं. 120 पैकी 45 गुणप्राप्त उमेदवारांची 22 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2024 पर्यंत दस्तावेज तपासणी आणि शारीरिक मोजमाप तपासणी तसेच धाव चाचणी घेण्यात आली. त्यानंतर गुणांची गोळाबेरीज करून 8 फेब्रुवारीला गुणवंत यादी प्रसिद्ध करण्यात आली. निवड यादीत चाल चाचणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांना 21 फेब्रुवारीला जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय Yavatmal इथं वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं. त्यावेळी Yavatmal वनवृत्तातील नामनिर्देशांच्या कोट्यातील वनरक्षक पदासाठी रवींद्र पायगव्हाण यांनी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर केला. गुणवत्तेनुसार निवड यादीत सर्वसाधारण प्रवर्गात त्यांचा समावेश करण्यात आला. सर्व उमेदवारांचे दस्तावेज, धाव चाचणीमध्ये सादर केलेले कागदपत्रे, शारीरिक क्षमता चाचणीची CCTV footage तपासणी करण्यात आली. यामध्ये डमी उमेदवाराचं बिंग फुटलं. त्यानंतर RF अमर नरेंद्र श्रीराम यांनी अवधूतवाडी पोलिसात तक्रार दाखल केली. यावरून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.